यवनांच्या राजसत्तेचा राजवटा प्रजेच्या रक्तसड्याने आणि स्त्री अत्याचाराच्या रांगोळीने सजवला जात होता. सह्याद्रीच्या कुशीत जन्मलेल्या रांगड्या मनाच्या तेजस्वी डोळ्यांनी आजपर्यंत अनुभवले होते संत सज्जनाचे मेळे. याची देही याची डोळा पाहिला होता पंढरीचा सोहळा. मात्र त्याच डोळ्यांना आज इतरांच्या डोळ्यांना डोळे भिडवता येऊ नयेत इतकं अधर्म्य कृत्य पाहावं लागत होतं. आणि पाहावं लागत होतं स्वतःच्या डोळ्यासमोर स्वतःच्याच अर्धांगिनीची यवनांच्या हातून होणारी विटंबना. अरे महाराष्ट्राच्या आबरूची लक्तर दिल्लीच्या वेशीवरती टांगली जात होती आणि त्याकडे पाहून हसत होता अवघा भारत, अवघं जग, अवघं विश्व. आणि तेव्हा आम्हाला आठवत होतं भगवद्गीतेतील श्रीकृष्णाचं ते सुप्रसिद्ध वचन की यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत. अरे आता या भारत भूमीला ग्लानी आली होती. या महाराष्ट्राची माती त्या पठाणांच्या, सुलतानांच्या, यवनांच्या दरबारातील गुलाम झाली होती. आणि अशा वेळी इथल्या प्रजेला वाटत होतं, इथल्या रयतेला वाटत होतं, अरे आमच्यावरील हे संकटाचे काळे ढग दूर करणारा, आमच्यावरील हे गुलामीचे ढग हटवणारा तो स्वराज्य सूर्य आता कुणाच्या पोटी जन्म घेणार आहे? आमचा नरसंहार करणाऱ्या त्या पठाणी कालियाचं मर्दन करणारा श्रीकृष्ण आता कुठल्या गोकुळामध्ये वाढणार आहे? आणि त्या हिरण्यकशिपूसारखा या मोगलांचा कोतळा बाहेर काढणारा नरसिंहा कुठून अवतरणार आहे? आणि त्या परकीयांच्या छाताडावरती पराक्रमाचं तांडव करणारा शिवशंकर आता कधी अवतरणार आहे, कधी अवतरणार आहे? इथल्या प्रजेला वाटत होतं, अरे आमच्यासाठी सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा दिवस कधी उगवणार नाही का? आमच्यासाठी स्वातंत्र्याचा दिवस कधी येणार नाही का? आणि आमच्या या दुःखाची अर्थ किंकाळी ऐकण्याचं काम केलं ते देवी शिवाईने. तिने आणला आमच्यासाठी सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा क्षण आणला. तो दिवस आला. अरे तो दिवस आला त्या दिवशी पूर्वेला फक्त सूर्य नाही तर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शिवनेरीवरती आऊसाहेबांच्या पोटी स्वराज्य सूर्य जन्माला आला. ही माती पावन झाली, पवित्र झाली, कृतार्थ झाली, आनंदी झाली, सद्गदित झाली, पवित्र झाली. माझा शिवबा राजा जन्माला आला, शिवबा राजा जन्माला आला, शिवबा राजा जन्माला आला.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत.